सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
राज्य परिवहन विभागानं उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी अर्थात एच एस आर पी दोन हजार एकोणीसच्या पूर्वीच्या वाहनांना बसवण्यासाठी पुन्हा एक महिन्याची मुदतवाढ दिली आहे. आता वाहन चालकांना एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत नंबर प्लेट बसवणं बंधनकारक असून या मुदतवाढीमुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे. आता ही मुदतवाढ अंतिम असून H S R P number plate नसलेल्या वाहनांवर वायुवेग पथकाकडून कारवाई करण्यात येणार असल्याचं राज्य परिवहन आयुक्तांकडून सांगण्यात आलं. राज्यात दोन हजार एकोणीसच्या पूर्वीच्या सर्व वाहनांना एच एस आर पी बसवणं सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर बंधनकारक आहे. त्यामुळं पुण्यात पंचवीस लाखांपेक्षा जास्त वाहनांना ही नंबर प्लेट बसवावी लागणार आहे. मात्र आत्तापर्यंत केवळ साडेसात लाख वाहनांना ही नंबर प्लेट बसवण्यात आली आहे. नंबर प्लेट बसवण्याचं काम एका कंपनीला देण्यात आलं असून वाहन संख्या आणि त्या तुलनेत H S R P number प्लेटची नोंदणी करून ती बसवण्यासाठी लागणारा कालावधी अधिक जात आहे. त्यामुळं H S R P number plate बसवायला मुदतवाढ मिळावी याबाबत सर्व स्तरातून मागणी होत होती. त्यानुसार एक महिन्याची मुदतवाढ दिल्याची माहिती परिवहन आयुक्तांकडून देण्यात आली आहे.